मंडळी, स्वामी पुण्यभूमी या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आम्ही पावस शिंदेवाडी या वाडीतील आमच्या वाडीतील पोरं निसर्गाच्या रम्य वातावरणात एक क्रिकेटचा आनंद घेताना किपरिंग करतोय अक्षत, बॅटिंग आकाश गुरव, साई गुरव, ओम गुरव, सोहम गुरव, समा शिंदे, हर्ष शिंदे, निखिल गुरव, सागर गुरव, मकरंद देशमुख, सार्थक गुरव. हे असे क्रिकेट निसर्गाचा रम्य वातावरणात या पावस शिंदेवाडी शिंदेवाडी या या लांजा लांजा सापुतारा हायवेवरती आपला क्रिकेटचा आनंद घेताना हे सर्व आमचे सवंगडी. हे इथे एक झाडाच्या पाठी लपलेला आहे आमचा सार्थक, सागर, निखिल, तो कोपऱ्यात बसला निखिल, हर्ष, समा शिंदे. हे आमचं वाहन, दत्तगुरूंचं वाहन. हे सोहम, ओम, साई, मकरंद, अक्षत आणि आकाश. आता सोहम बॉलिंग टाकतोय, मारायला तयार. अशा रम्य वातावरणात निस निसर्गाचं रम्य वातावरण मजा घेत असताना आमचे आमच्या मुलांप्रमाणे असणारे सर्व ही लहान मुलं खूप असं प्रयत्न करतायत, खेळण्याचा प्रयत्न करताना असं छानसं असं वातावरण सजलेलं आहे. एक असं असं वातावरण एकदम पावसाचं पावसाचं वातावरण छान आणि शांत झालेला पाऊस. हे आमचं वाहन. हे आता सार्थक बॉलिंग टाकायला जात आहेत. सार्थक गुरव.
हे असं छानसं वातावरण बघण्यासारखं. हे सोहम गुरव फिल्डिंगला उभे आहेत. आता हां, सोहम गुरव हे आहेत, सागर गुरव हे बसले ते आमचे निखिल गुरव. हे हर्ष, हे कॅच घेताना समा शिंदे आणि आउट झालेलं आहे. एकमेकांना शिव्या पण देत आहेत. हे आमच्या दत्ताचं वाहन ओम गुरव बसलेले आहेत. मकरंद रन काढताना, सार्थक गुरव ओव्हर टाकताना. नमनप्रेमी हे आमच्या वाडीतील सर्व नमनप्रेमी हौशी कलाकार, नमनप्रेमी हौशी कलाकार. शाबास. अशी कॅच घेतले साई गुरवनी.
धाव धाव दोन नको बाळू.
आता उतरले Sama Shinde. White ball. Akshat bowling करताना सुंदर अशी कॅच घेतली अक्षत शिंदे. आता सार्थक बॅटिंग करायला चालले आहेत. हे तोंड लपवताना आपण जसं दिसत आहेत सार्थ अक्षत शिंदे दहा नंबर जर्सी घालून, आणि त्याच्यावर नाव दिसतंय सचिन आणि नाव आहे अक्षत. काय रे बाबा. हे आकाश गुरव फिल्डिंग करताना लाजतात भरपूर, हा प्रमाणाच्या बाहेर लाजणं. साई गुरव हां फिल्डिंग करताना शाबाश. एका मागं पाठोपाठ दोन फिल्डर. ह्या साई गुरव. हे निखिल गुरव बॉलच्या मागे साईने पकडलेला आहे, बॉल थ्रो केलेला आहे. हे निखिल गुरव. निखिल गुरव चेहरा दाखवा जरा इकडे. हे मकरंद देशमुख, हे आमचे देशमुख म्हणजे पोद्दार काय म्हणतात ना ते देशमुख.
किती पाहिजे? किती? तीन.
हे सार्थक, हे बॅटिंग करणार समा शिंदे. पाटी आहेत आईचा सोहम, हर्ष, सागर आणि कोण आहेत? शाबाश.
चौका केला.